साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. प्रवरा ग्रामीण रुग्णालय आणि प्रवरा अभिमत विद्यापीठाचे दंतचिकित्सा महाविद्यालय लोणी प्रवरा यांच्या संयुक्त विद्यमानं राहुरी शहरामधील गाडगे महाराज आश्रमशाळा इथे विद्यार्थ्यांचे सर्वरोग निदान आरोग्य शिबिराचे 30 ऑगस्ट रोजी आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा शाळेमधील शेकडो विद्यार्थ्यांनी लाभ घेतलाय. प्रवरा परिवाराचे आधारस्तंभ पद्मभूषण खासदार डॉक्टर बाळासाहेब विखे यांच्या प्रेरणेनं महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे आणि प्राचार्य डॉक्टर रवींद्र मणेरीकर यांच्या संकल्पनेमधनं अहिल्यानगर जिल्ह्यामधील शालेय विद्यार्थ्यांची सर्वरोग निदान आरोग्य शिबिरं प्रवरा ग्रामीण रुग्णालय आणि प्रवरा अभिमत विद्यापीठाचे दंतचिकित्सा महाविद्यालय लोणी प्रवरा यांच्या संयुक्त विद्यमानं सुरू आहे. या योजनेच्या अंतर्गत शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी राहुरी शहरामधील श्री गाडगे महाराज आश्रमशाळा शैक्षणिक संकुल इथे दंतचिकित्सा उपचार आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जनसंपर्क अधिकारी शिबिर प्रमुख मंगेश कोळगे यांनी प्रास्ताविक केले. तसेच डॉक्टर तंझीला बेग यांनी शरीरामधील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणून दाताच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन केलंय. त्यानंतर डॉक्टर शुभम पांडे, डॉक्टर मानसी म्हात्रे तसेच doctor Mansi Patil, doctor Tanuja More, sister Aruna Nirmal, Sangeeta Kurumkar यांनी शाळेमधील सर्व 320 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली आहे. यावेळी संस्थेच्या वतीनं मुख्याध्यापक मिलिंद गुजरे यांनी सर्व वैद्यकीय अधिकारी यांचं स्वागत आणि अभिनंदन केलंय. सदर आरोग्य शिबिर यशस्वी होण्यासाठी शाळेचे शिक्षक किरण पवार, सुदाम दिघे, आसिफ पटेल, मीनाक्षी लोखंडे, निलिमा व्यवहारे, कल्याणी शिंदे तसेच वैशाली नजन, बाबासाहेब आघाव, अधीक्षक शरद मुर्तडक, आशा काळे, संजय सूर्यवंशी, साकेत महाकाळ, उर्मिला आढाव, संतोष थोरात, रमेश लहांगे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण पवार आणि आभार प्रदर्शन निलिमा व्यवहारे यांनी केलंय.
दरम्यान यावेळी सर्वांचे शाखेचे संचालक यांच्या वतीनं आभार आणि अभिनंदन करण्यात आले.
फक्त जी आपण दाताला जी पेस्ट लावलेली असते इथं वरती ब्रशवर, ती फक्त दाताच्या थोड्याच भागाला लागते अशी. आणि मग तुम्ही जसे आपण घरी भांडे घासतो तसे कसेही दात घासतात, वाकडे तिकडे इकडं वरती. त्याने काय होते, दातांना इजा होते. कधी कधी ब्रश करताना कोणाकोणाच्या दातातनं रक्त येतं. आलेलं आहे का कधी असं झालंय कोणासोबत? हो. तर मग ह्याचं कारण कसं, तुम्ही ब्रश करण्याची पद्धत चुकीची आहे. तर नीट म्हणजे चांगला ब्रश कसा करायचा, तर पहिले तर चांगला ब्रश निवडायचा. चांगला ब्रश म्हणजे काय, सॉफ्ट ब्रिसल्सचा. हे जे ब्रशचे जे आहे ना ब्रिसल्स जे असे आहे ते चांगले असले पाहिजे. चांगले म्हणजे ते माऊ असले पाहिजे, दातांना इजा न पोहोचवणारे. त्यासाठी सॉफ्ट ब्रिसल्सचा ब्रश किंवा मीडियम ब्रिसल्सचा ब्रश, मेडिकलवर जेव्हा आपण ब्रश घेतो तेव्हा त्यांना सांगून मीडियम नाही तर सॉफ्ट ब्रिसल्सचा ब्रश घ्यायचा पहिलं. दुसरं, त्यानंतर पेस्ट लावायचा. पेस्ट कोणता लावायचा, कोणताही टूथपेस्ट वापरायचा नाही. खूप लोकांना घाण सवय असते की आयुर्वेदिक टूथपेस्ट वापरतात, सरासर चुकीचं आहे. त्याच्यामध्ये काहीच नसतं, फक्त काही नैसर्गिक तेल टाकलेले असतात. पण जे मेन आपल्या दातांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणजे फ्लोराईड, ते त्या पेस्टमध्ये नसतं. तर कधी पण कोलगेटचा जो पेस्ट आहे तो वापरायचा ज्याच्यामध्ये फ्लोराईड असेल. ठीक आहे. फ्लोराईड एक अणू आहे जे दातांना स्वच्छ ठेवायला काम पडतो, जे आपल्या दातांच्या आरोग्यासाठी.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.